सगळे हिंदू बांधव इथं आहेत. सीएम साहेब बोलतायत. शांत राहा एक मिनिट. हा. साहेब बोला.
राजेंची जी काही गडी आहे तिथे झालेलं अतिक्रमण हे निश्चितपणे काढण्याचे आदेश मी स्वतः जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे.
पवित्र आंदोलकांनी घेतल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी व आंदोलकात काही वेळ वाद निर्माण झाला होता. मात्र याच वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आमदार पडळकर यांना आल्यानंतर पडळकर यांनी तो स्पीकर फोन ऑन करून सर्व आंदोलकांना ऐकवला व फडणवीसांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले.
सगळे हिंदू बांधव इथं आहेत. सीएम साहेब बोलतायत. शांत राहा एक मिनिट. हा. साहेब बोला.
राजेंची जी काही गडी आहे तिथे झालेलं अतिक्रमण हे निश्चितपणे काढण्याचे आदेश मी स्वतः जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे. करू आणि ते अतिक्रमण काढू. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण हा जो काही रास्ता रोको करून सरकारचं लक्ष वेधलं गेलं आहे, आम्ही ते काम आता हातामध्ये घेतो आहोत. त्यामुळे आपण आता आपलं आंदोलन परत घ्यावं, वेळ द्यावा अशा प्रकारची
हो साहेब, हो साहेब. आणि तिथं समाधी जी होती, मेलडोंगरी होती, ती काढून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत सरदार मालोजी राजे भोसले यांची गडी इंदापूरमध्ये आहे आणि या गडीवरती काही जिहादी प्रवृत्तीने आक्रमण केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे. तिथं दुकानं घातलेली आहेत, दारूची दुकानं चालू केलेली आहेत, दोन नंबरचे धंदे तिथून चालतात. या गडीला जो वेढा दिलेला आहे अतिक्रमणाचा, तो काढण्याची मागणी सकल हिंदू समाजाची आहे आणि म्हणून हिंदू समाजाच्या वतीनं आज पुणे सोलापूर नॅशनल हायवे हा रास्ता रोको केला होता. या रास्ता रोकोमध्ये हजारो हिंदू तरुण सामील झाले होते. प्रशासनाशी बोलणं झालं. प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार असतील, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, भूमिलेखचे अधिकारी असतील, पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, यांच्याशी चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री जे अत्यंत या विषयामध्ये संवेदनशील असतात, विशाळगडचं अतिक्रमण इतक्या वर्षाचं त्यांनी काढून टाकलं, प्रतापगडाच्या पायथ्याशी जे अतिक्रमण होतं ते काढून टाकलं आणि लोकांच्या सगळ्या आता आकांक्षा या मुख्यमंत्री महोदयांच्याकडून वाढलेल्या आहेत. स्वतः मुख्यमंत्री महोदय या सर्व आंदोलनकर्त्याशी बोललेले आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी पुणे यांना तात्काळ आदेश दिलेले आहेत की तिथं पूर्णपणे अतिक्रमण काढून टाकावं आणि जोपर्यंत अतिक्रमण काढलं जात नाही तोपर्यंत ते काम बंद ठेवावं. आणि दुसरी अत्यंत महत्वाची, कारण राजे मालोजी राजांची जी मेघडंबरी होती, समाधी होती, ती पण उद्ध्वस्त केली आहे, ती पण काढून टाकलेली आहे. आम्ही विनंती केलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना की आता जो नवीन आराखडा तयार होतोय त्यामध्ये श्रीमंत राजे मालोजी राजे यांची समाधी सुद्धा पुनर्स्थापित झाली पाहिजे आणि ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलंय, त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता आम्ही सर्वांनी हे रास्ता रोकोचं आंदोलन मागे घेतलेलं आहे, परंतु प्रशासनाच्या पाठीमागे आता आम्ही सातत्यानं पाठपुरावा करू. ते मोजणी करून घेऊन 8 दिवसाच्या आत स्वतः कलेक्टर साहेब 29 तारखेला गडीवरती पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि सकल हिंदू समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी ते चर्चा करणार आहेत.
या ठिकाणी आपण आता आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आपल्याला कॉल आलेला आहे. साहेबांनी शब्द दिला की सर्व आपले आदेश आम्ही देणार आहोत, पण या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा PWD असतील यांनी आपल्याला काय लेखी आश्वासन दिलंय का?
ते आता लेखी पण आम्हाला देणार आहेत, परंतु जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा आम्हाला शब्द देतात त्यामुळं आमचा माननीय देवाभाऊंच्या वरती प्रचंड विश्वास आहे. नक्की ते सगळं अतिक्रमण काढून देतील.
मोजणी काय झालेली नाहीये, मग निधी आलेला आहे, काम चालू झालेलं आहे, कुठं काय काय म्हणायचं काय?
हे बघा, मागं नितेश राणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.